नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. एक त्याला आत्ताच घेऊन आलेलो आहे. तर आज शनिवार आणि आज दुपारून सुट्टी एकट्याला भेटली. बघा तिकडे गाडी लावली आणि ही बघा प्रगती वाट बघत होती आणि एकटा रागावले आहे.
मोबाईल
रागावले के रागावली म्हणते ना, दात कसं दिसत. चल तुला काहीतरी आणलेलं आहे ना बॅगेत, बॅगेत काहीतरी आणलेलं आहे, चल काढ. मित्रांनो पैसे काढायला गेलेला होता बँकेमध्ये, पैसे काढून आणलेले आहेत. बघा मित्रांनो एक तर किती खायला लागले ती लगेच दे मला ना, मला मला तर दिला पण ह्याच्या.
दात पण नाही.
आणि पोरी बघा इकडे, पोरी बघा इकडे पाव खाय, काय खास पाव मला दे, मला मला दे मला. तर सावट्याला मित्रांनो गेलेला होता. कोण कोणाला <laughs> मलाच म्हणून काय ऐकलेलंच काय.
नाही.
सावट्याला गेला तर खाऊ घेऊन आलो एकट्यासाठी. प्रगतीला खेळायला आणलेला आहे बाहेर. रडे फार ना घरात घरात, रडे फार ना घरात घरात, रडे फार. याला काय बरं सांग कोंबडा हो तिकडे हिंडो ना ते, हो तिकडे असं हिंडो खेलो घरात तर रडच फार ना बाहेर. म्हणजे हिंडा ना काय रसा काय काय अशी पाखरा पाखरा ना ती जाते. हो पाखरा नाही ना, नाही ते पाखरा फार नांगत आहे, पाखरा फार नांगत नाही.
काय तोंडातच घाललं खाया मग
वायरी खालतं जा, हा खालतं जा वायरी. थांबा मी डेंडोसी धरा, हो डेंडोसी. पोरी पोरी एक दिवशी असा पोरीला हात रांगणेला ना तर जाते पल्ली लेकिन धरा जात आहे, धरा जात आहे. बाई माव कुठे गेला? माव माव कुठे गेला? हम्म माव कुठे गेला?
हो ना.
<laughs> ही ना कसा जंगल झाडी असं झाला आता ना खालच त्या अधिकडे नांगून हा काय हिवरून बिवरून हो आता उपरून टाका लागतील मग जाऊन लागत हाता खायला लागतील. जे भेंड तिनं ना आता पूर्ण जंगल घराशी झाडी करून टाकले. मित्रांनो इकडं भाजी बनवायला लावली, कलेजी आणलेली आहे मित्रांनो. कलेजी बघू शकता, ही कलेजी, कलेजी चिठ्ठाची भाजी बनवणार. बायकोन तार कटिंग करून ठेवली ना, इकडे मनी भरत आहे. दिसत का नाही बारीक बारीक भरवत आहे काय बेस?
बरोबर पण चमकत फार, चमकत फार.
हम्म फार चमकत ना, ओ फार चमकतच फार. लाईट फ्लॅश बंद एकसारखे. भर तर पटापट पैसे कमाव तू तरी घरापासून. मी तर कुठे कामाला नाही काय नाही. इकडे तार कटिंग करून ठेवायला आहे पितलची, या मनीमध्ये भरा लागते, कसे चमकत. तर मित्रांनो मी असेकडे इथे गेलेला होता, आत्ताच आलो. तर ही बॅग पाठीमागे हे बघू शकता तुम्ही पाठीवर, तर काहीतरी आणलेलं आहे ते तुम्हाला आता दाखवतो पटापट. तरी बेकड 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 ना बॅग बॅग काढ.
चल वॉटर घेऊन चल वॉटर. आशागडला मित्रांनो गेलेला होता स्पेशल हे झाड आणण्यासाठी. हे झाड बघा, याचे सोळा सतरा बनतील ना आपल्याला? सोळा सतरा बनवायचे, हां सोळा हां सोळा सतरा अर्गले बनवायचे आपल्याला.
जास्त जास्त एखादा बनतील पक्का आहे.
तर हा हा दोरा यो सत्तर रुपयाचा मंडल, यो यो सत्तर ना यो दोनशे दहा ना गाडं बनवून ठेवला हा ना. तर दुसऱ्याच्या मागण्यापेक्षा स्वतःचे असले तर बरं आहे ना. तर मित्रांनो बघू शकता हे जाड आणलेलं आहे मी, हे टोटल तीनशे रुपयाचं आहे आणि हे गाडे मागेच बनवून ठेवलेले होते. टोटल पाचशे रुपयाचा खर्च झालेला आहे. तुला बिडकडा खाय मिळते आता खेकडे कायमची खाय भेटतील. तर हे बघा मित्रांनो एक बनवली ती बघू शकता तुम्ही कशी बनवायला लागते अर्गली खेकडे पकडण्यासाठी. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये कसे बनवायचे ते दाखवू नाही शकत मित्रांनो, खूप मोठा व्हिडिओ होईल ना. तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ पण आहे कसे आम्ही खेकडे पकडतात ना खडीतले, ते तुम्हाला पाहायला भेटेल, बघून घ्या तुम्ही सर्च मारून. आणि एखाद दिवस जाईन तर पुन्हा व्हिडिओ बनवणार आहे खेकडे कसे आम्ही पकडतात ते खडीतले. तर फार मस्त ना, आता खुश आहे ना. ही एकसारखी मला सांगा काय घेणे घेणे म्हणजे दुसऱ्यांचे अर्गले असे मागण्यापेक्षा स्वतःचे असले तर बरे ना. त्याच्यामुळे हे मी गाडी आधीच बनवून ठेवलेले होते आणि आज झाडं आणलेले आहे. आज अर्गले आम्ही बनवणार, आजपासून सुरुवात करणार, एक दोन दिवसात बनवून टाकणार आणि मग सीजन असेल त्या दिवशी आम्ही खेकडे पकडायला जाणार. तर व्हिडिओ पण बनवेन जर जमलं तर. तर व्हिडिओ आता संपू, बाय बाय कर, बाय बाय टाटा मित्रांनो, पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.